ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या 145व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय तिसरा, श्लोक 28वा. तत्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयो हि गुणागुणेषु वर्तन्त इति मत्वा न सज्जते. अर्थ आहे, परंतु हे महाबाहो, गुण विभाग आणि कर्मविभाग यांना तत्वाने जाणणारा महापुरुष संपूर्ण गुणच गुणात वर्तत आहेत असे मानून त्यात आसक्त होत नाही. भाषांतर असे आहे, परंतु हे महाबाहो, तत्ववेत्ता मनुष्य यज्ञकर्म आणि प्रकृतीच्या गुणांमुळे केलेल्या क्रिया यातील भेद चांगल्या प्रकारे जाणतो. गुणच गुणामध्ये वर्तन करत आहेत असे मानून तो त्या क्रियात आसक्त होत नाही. व्याख्या अशी आहे, तत्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयोहि. पूर्वीच्या श्लोकात वर्णन केलेल्या अहंकार विमूढात्मा म्हणजे अहंकाराने मोहित झालेल्या अंतःकरणाचे पुरुष, त्यापेक्षा तत्वज्ञ महापुरुषांना संपूर्णपणे भिन्न आणि विलक्षण दर्शवण्यासाठी या ठिकाणी तू पदाचा प्रयोग झाला आहे. सत्व, रज आणि तम हे तिन्ही गुण प्रकृतीजन्य आहेत. या तिन्ही गुणांचे सृष्टी हे कार्य असल्याने संपूर्ण सृष्टी त्रिगुणात्मक म्हटली जाते. म्हणून शरीर, इंद्रिय, मन, बुद्धी, प्राणी, पदार्थ इत्यादी सर्व गुणमयच आहेत. ह्यालाच गुणविभाग म्हणतात. या शरीरादीपासून होणाऱ्या क्रियांना कर्मविभाग म्हणतात. गुण आणि कर्म अर्थात पदार्थ आणि क्रिया निरंतर परिवर्तनशील आहेत. पदार्थ उत्पन्न आणि नष्ट होणारे आहेत, तसेच क्रिया आरंभ आणि समाप्त होणारे आहेत. असा योग्य अनुभव करणे हेच गुण आणि कर्मविभाग यांना तत्वाने जाणणे आहे. चेतनात स्वरूप कधीही कोणतीही क्रिया होत नाही. स्वरूपामध्ये ते सदा निर्लिप्त निर्विकार असते, अर्थात त्याचा कोणत्याही प्राकृत पदार्थ आणि क्रियेशी संबंध नसतो. असा योग्य अनुभव करणेच चेतनाला तत्वाने जाणणे आहे. पहा, हे जे चेतन तत्व आहे ते सदा निर्लिप्त निर्विकार असते, अर्थात त्याचा कोणत्याही प्राकृत पदार्थ आणि क्रियेशी कोणताही संबंध नसतो. असा योग्य अनुभव करणेच चेतनाला तत्वाने जाणणे आहे. अज्ञानी पुरुष जेव्हा या गुणविभाग आणि कर्मविभागाशी आपला संबंध प्रस्थापित करतो तेव्हा तो बांधला जातो. शास्त्रीय दृष्टिकोनातून तर या बंधनाचे मुख्य कारण अज्ञान आहे, परंतु साधकीय दृष्टीने राग म्हणजे अनुराग, आसक्ती हेच मुख्य कारण आहे.
राग अविवेकाने उत्पन्न होतो. विवेक जागृत झाल्यास राग नष्ट होतो. हा विवेक मनुष्याच्या ठिकाणी विशेष रूपाने आहे. आवश्यकता केवळ या विवेकाला महत्त्व देऊन जागृत करण्याची आहे. म्हणून साधकांनी विवेकाला जागृत करून विशेषत्वाने रागास म्हणजे आसक्तीस नष्ट केले पाहिजे. तत्वाला जाणू इच्छिणारा साधकसुद्धा जर गुण, पदार्थ आणि कर्माशी क्रियाशी आपला कोणताही संबंध ठेवत नसेल तर तोही गुणविभागाला आणि कर्मविभागाला तत्वाने जाणतो. मग तो गुणविभाग आणि कर्मविभाग यांना तत्वाने जाणून घेवो अथवा स्वला म्हणजे चेतन स्वरूपाला तत्वाने जाणून घेवो, दोन्हीचाही परिणाम एकच असेल. या ठिकाणी स्वामी गुणकर्म विभागाला तत्वाने जाणण्याचे उपाय सांगतात. पहा. 1. शरीरात राहत असून सुद्धा चेतन तत्व स्वरूप संपूर्णपणे अक्रिय आणि निर्लिप्त असते. अध्याय 13वा श्लोक 31वा. प्रकृतीचे कार्य शरीर, इंद्रिये, मन, बुद्धी इत्यादी इदम म्हणजे हे म्हटले जाते. इदम म्हणजे हे कधीही अहम म्हणजे मी होत नाही. जर हे शरीरादी मी नाहीत तर हे मध्ये होणाऱ्या क्रिया माझ्या कशा होतील? तात्पर्य शरीर, इंद्रिये, मन, बुद्धी इत्यादी सर्व प्रकृतीची कार्य आहेत आणि स्व यापासून संपूर्णपणे संबंधहीन आणि निर्लिप्त आहे, म्हणून यांच्या ठिकाणी होणाऱ्या क्रियांचा कर्ता स्व कसा असू शकतो? अशा प्रकारे स्वतःला पदार्थ आणि क्रियेपासून भिन्न अनुभव करणारा बंधनात पडत नाही. सर्व अवस्थांमध्ये नैव किंचित करोमिती. अध्याय 5वा श्लोक 8वा. मी काहीही करत नाही असा अनुभव करणेच आपणाला क्रियेहून वेगळे जाणणे अर्थात अनुभव करणे आहे. 2. पाहणे, ऐकणे, खाणे, पिणे इत्यादी सर्व क्रिया आहेत आणि पाहणे, ऐकणे इत्यादींचे विषय, खाण्यापिण्याची सामुग्री इत्यादी सर्व पदार्थ आहेत. या क्रियांना आणि पदार्थांना इंद्रियांनी, डोळे, कान, मुख इत्यादींनी आपण जाणतो. इंद्रियांना मनाने, मनाला बुद्धीने आणि बुद्धीला मानलेल्या अहम म्हणजे मीपणाने जाणतो. हा अहम ही एका सामान्य प्रकाशाने म्हणजे चेतनेने प्रकाशित होतो. तो सामान्य प्रकाशच सर्वांचा ज्ञाता, सर्वांचा प्रकाशक आणि सर्वांचा आधार आहे. अहम या पलीकडे असलेल्या आपल्या स्वरूपाला चेतन कसे जाणावे? या चेतनाला कसे जाणावे? गाढ निद्रेत जरी बुद्धी अविद्येमध्ये लीन होते तरी पण मनुष्य जागे झाल्यावर म्हणतो की मी फार गाढ झोपलो होतो. अशा प्रकारे जागे झाल्यावर मी आहेचा अनुभव सर्वांना होतो. यावरून सिद्ध होते की सुषुप्ती काळात ही आपली सत्ता होती. जर असे नसते तर मी फार गाढ झोपलो होतो, मला कशाचीही भान नव्हते, अशी स्मृती अथवा ज्ञान झाले नसते. स्मृती अनुभवजन्य असते. पहा, अनुभूत विषया संप्रमोशः स्मृतिः. योगदर्शन अध्याय पहिला श्लोक 11वा. म्हणून सर्वांना प्रत्येक अवस्थेमध्ये आपल्या सत्तेचा अखंड अनुभव होतो. कोणत्याही अवस्थेत आपल्या अभावाचा म्हणजे मी नाही असा अनुभव येत नाही. ज्यांनी मानलेल्या अहम म्हणजे मीपणाशी सुद्धा संबंध विच्छेद करून आपल्या स्वरूपाचा म्हणजे आहेचा बोध करून घेतलेला आहे, ते तत्ववित म्हटले जातात. अपरिवर्तनशील परमात्मा तत्वाशी आपला स्वतः सिद्ध नित्य संबंध आहे. परिवर्तनशील प्रकृतीशी आपला वस्तुतः संबंध नाहीच, केवळ मांडलेला संबंध आहे. प्रकृतीशी मांडलेल्या संबंधाला जर विवेकाने नष्ट केले तर त्याला ज्ञानयोग म्हणतात आणि जर तोच संबंध दुसऱ्याच्या हितासाठीच कर्म करून नष्ट केला तर त्याला कर्मयोग म्हणतात. प्रकृतीशी संबंध विच्छेद झाल्यावरच योग म्हणजे परमात्म्याशी नित्य संबंधाचा अनुभव होतो, नाहीतर केवळ ज्ञान आणि कर्मच होत असते. म्हणून प्रकृतीशी संबंध विच्छेदपूर्वक परमात्म्याशी असलेल्या आपल्या नित्य संबंधाला ओळखणाराच तत्ववित असतो. गुणा गुणेषु वर्तन्ते. प्रकृतीजन्य गुणांपासून उत्पन्न झालेल्या कारणाने शरीर, इंद्रिये, मन, बुद्धी इत्यादी सुद्धा गुणच म्हटले जातात आणि यांच्याद्वारा संपूर्णपणे कर्म होत असतात. अविवेकामुळे अज्ञानी पुरुष या गुणांशी आपला संबंध मानून यांच्याकडून होणाऱ्या क्रियांचा स्वतःला कर्ता मानतो. पहा, उदाहरणार्थ वाणी पदार्थ आहे, बोलण्याची प्रवृत्ती क्रिया आहे आणि बोलणे समष्टी शक्तीने होत आहे. अर्थात गुणच गुणांमध्ये वर्तन करत आहेत, परंतु मनुष्य अज्ञानाने पदार्थ आणि क्रियांना आपले समजून स्वतः कर्ता होतो. परंतु हा स्व जो आहे, सामान्य प्रकाश किंवा चेतना, यामध्ये स्वमध्ये आपल्या स्वतः सिद्ध स्थितीचा अनुभव झाल्यास मी कर्ता आहे असा भाव येऊ शकत नाही. आगगाडीचे इंजिन चालू असते, अर्थात त्यामध्ये क्रिया होत असते, परंतु ओढण्याची शक्ती इंजिन आणि चालकाच्या संयोगाने येत असते. वास्तविक ओढण्याची शक्ती तर इंजिनचीच आहे, परंतु चालकाकडून संचालन झाले तरच ते गंतव्यस्थानापर्यंत पोहोचते. कारण इंजिनमध्ये मन, बुद्धी, इंद्रिय नाहीत, म्हणून त्याला इंद्रिये, मन, बुद्धी असणाऱ्या चालकाची म्हणजे मनुष्याची आवश्यकता असते. परंतु मनुष्याजवळ शरीररूपी इंजिनही आहे आणि संचालन करण्यासाठी इंद्रिये, मन, बुद्धीही आहेत. शरीर, इंद्रिये, मन, बुद्धी हे चारीही एका सामान्य प्रकाशाचे म्हणजे प्रकाशापासून म्हणजे चेतनेपासून सत्तास्फूर्ती मिळवूनच कार्य करण्यास समर्थ होत असतात. सामान्य प्रकाशाचे प्रतिबिंब म्हणजे सामान्य ज्ञानाचे प्रतिबिंब बुद्धीमध्ये पडत असते. बुद्धीच्या ज्ञानाला मन ग्रहण करते, मनाच्या ज्ञानाला इंद्रिये ग्रहण करतात आणि मग शरीररूपी इंजिनाचे संचालन होत असते. बुद्धी, मन, इंद्रिये, शरीर हे सर्वचे सर्व गुण आहेत आणि यांना प्रकाशित करणारा यांना सत्ता स्फूर्ती देणारा स्व या गुणांनी संबंधहीन निर्लिप्त असतो. म्हणून वास्तविक संपूर्ण गुणच गुणांमध्ये वर्तन करीत असतात. श्रेष्ठ पुरुषांच्या आचरणाचे अनुकरण सर्व लोक करीत असतात. म्हणून भगवंत ज्ञानी महापुरुषांकडून लोकसंग्रह कसा होतो याचे वर्णन करीत असताना म्हणतात की ज्याप्रमाणे तो महापुरुष संपूर्ण गुणच गुणांमध्ये वर्तन करीत आहेत असा अनुभव करून त्यात आसक्त होत नाही, त्याप्रमाणे साधकांनीही तसेच मानून त्यांच्या ठिकाणी आसक्त होऊ नये. शरीराच्या संबंधाने या ठिकाणी सहज आपल्याला समजण्यासारखं आहे की आपल्या हार्मोन्समुळे आपण अनेक गोष्टी किंवा सर्वच गोष्टी करत असतो. तशाच पद्धतीने सृष्टीमध्ये सुद्धा घटना घडत असतात आणि या पद्धतीने गुणच गुणांमध्ये वर्तन करत असतात. स्वामीजी अत्यंत प्रेमाने प्रकृती पुरुषसंबंधी मार्मिक गोष्ट सांगतात. आकर्षण नेहमी सजातीयतेमध्येच होत असते, जसे कानाचे, शब्दाचे, त्वचेचे स्पर्शामध्ये, जसे कानाचे शब्दामध्ये, त्वचेचे स्पर्शामध्ये, डोळ्याचे रूपामध्ये, जिभेचे रसामध्ये आणि नाकाचे गंधामध्ये आकर्षण होत असते. अशा प्रकारे पाचही इंद्रियांचे आपापल्या विषयामध्येच आकर्षण होत असते. एका इंद्रियाचे दुसऱ्या इंद्रियाच्या विषयामध्ये आकर्षण होत नाही. तात्पर्य, एका वस्तूचे दुसऱ्या वस्तूच्या ठिकाणी आकर्षण होण्यात मूळ कारण त्या दोघांची सजातीयताच आहे. आकर्षण प्रवृत्ती तसेच प्रवृत्तीची सिद्धी सजातीयतेमध्येच होत असते. विजातीय वस्तूविषयी आकर्षणही होत नाही, प्रवृत्तीही होत नाही आणि प्रवृत्तीची सिद्धीही होत नाही. म्हणून आकर्षण, प्रवृत्ती आणि प्रवृत्तीची सिद्धी सजातीयतेमुळे म्हणजे प्रकृतीमध्येच होत असते. परंतु पुरुषामध्ये म्हणजे चेतनेमध्ये विजातीय प्रकृती म्हणजे जडाचेच जे आकर्षण प्रतीत होते त्यातही वास्तविक प्रकृतीचा अंशच प्रकृतीकडे आकर्षित होतो. करणे आणि भोगण्याची क्रिया प्रकृतीतच असते, पुरुषात नव्हे. पुरुष तर सदा निर्विकार, नित्य, अचल तथा एकरस असतो. आता या ठिकाणी पुरुष आणि प्रकृती हे स्त्रीलिंगी किंवा पुल्लिंगी शब्द नाहीत, ही तत्व आहेत, लक्षात घेतलं पाहिजे. प्रकृती हे तत्व आहे, पुरुष हे सुद्धा तत्वच आहे. या ठिकाणी आध्यात्मिक भाषा आपल्याला समजून घेतली पाहिजे. 13व्या अध्यायाच्या 31व्या श्लोकात भगवंतांनी म्हटले आहे की शरीरामध्ये स्थित असूनही पुरुष वास्तविक काहीही करीत नाही आणि लिप्तही होत नाही. शरीरस्थो अपि कौन्तेय न करोति न लिप्यते. पुरुष तर केवळ प्रकृतीस्थ असल्याने किंवा होण्याने अर्थात प्रकृतीशी तादात्म्य मानण्याच्या कारणाने सुखदुःखाच्या भोक्तृत्वाला कारण होतो.
पुरुषः सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतुरुच्यते. अध्याय 13वा श्लोक 20वा. आणि पुरुषः प्रकृतिस्थो हि भुंक्ते प्रकृतिजान गुणान. अध्याय 13वा श्लोक 21वा. तात्पर्य, जरी संपूर्ण क्रिया, क्रियांची सिद्धी आणि आकर्षण प्रकृतीतच होत असते, तरी प्रकृतीशी तादात्म्यामुळे पुरुष मी सुखी आहे, मी दुःखी आहे असे समजून भोक्तृत्वाला कारण होतं. कारण सुखी दुःखी होण्याचा अनुभव प्रकृतीमध्ये होऊच शकत नाही आणि प्रकृती वाचून केवळ पुरुष सुखदुःखाचा भोगता होऊ शकत नाही. पुरुषामध्ये प्रकृतीची परिवर्तनरूप क्रिया अथवा विकार नसतो, परंतु त्याच्या ठिकाणी संबंध मानणे अथवा न मानणे याविषयी योग्यता तर आहेच. पुरुष दगडाप्रमाणे जड नसून ज्ञानस्वरूप आहे. जर पुरुषाच्या ठिकाणी संबंध मानण्याची अथवा न मानण्याची योग्यता नसती तर तो प्रकृतीशी आपला संबंध कसा मानतो? प्रकृतीशी संबंध मानून त्याच्या क्रियेला आपल्यात कसे मानतो? संबंध मानणे अथवा न मानणे भाव आहे, क्रिया नव्हे. पुरुषामध्ये संबंध जोडणे अथवा न जोडणे याची योग्यता तर आहे, पण त्याच्यामध्ये क्रिया करण्याची योग्यता नाही. क्रिया करण्याची योग्यता तर त्यातच असते ज्याच्या ठिकाणी परिवर्तन म्हणजे विकार होत असते. पुरुषात परिवर्तनाचा स्वभाव नसतो, परंतु प्रकृतीमध्ये परिवर्तनाचा स्वभाव असतो. अर्थात प्रकृतीच्या ठिकाणी क्रियाशीलता स्वाभाविक आहे, म्हणून प्रकृतीशी संबंध जोडूनच पुरुष आपल्या ठिकाणी क्रिया समजतो. कर्ता अहमिति मन्यते. अध्याय 3 श्लोक 27वा. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. मागे सत आणि असतचं वर्णन केलेलं आहे. ते करत असताना सतबद्दल सांगितले की सत परिवर्तनशील नाही, अपरिवर्तनशील आहे, आणि असत जे आहे ते परिवर्तनशील आहे. सातत्याने असतमध्ये परिवर्तन होत असतात. आणि सत आणि असतमधली ही जी बुद्धी आहे त्या बुद्धीबद्दल त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. इथे पुरुष आणि प्रकृतीबद्दल सांगतात आणि पुरुषाबद्दल सांगताना सांगतात की ते पुरुषतत्व अपरिवर्तनशील आहे आणि जे प्रकृती तत्व आहे ते सातत्याने त्याच्यामध्ये चेंज होत असतो. आपण म्हणतो की चेंज is constant, परंतु प्रकृतीच्या संदर्भात हे खरं आहे असं अध्यात्म सांगतं. हे खरं विज्ञान आहे, लक्षात घ्या. चेंज is constant हे बरोबर आहे, परंतु ते प्रकृतीच्या संदर्भात पण एक शाश्वत तत्व असं आहे, त्याला पुरुष म्हणतो किंवा सत्तत्व म्हणतो, ज्याला परमात्मतत्व म्हणतो आपण, त्याच्यामध्ये कधीच परिवर्तन होत नाही.
पुरुषामध्ये कोणतेही परिवर्तन होत नाही. ही परिवर्तनाचे न होणेच त्याची कोणतीही अशक्तता अथवा उणीव नाही, तर त्याची ती महतीच आहे. तो निरंतर एक रस एकरूप राहणारा आहे. परिवर्तन होणे त्याचा स्वभावच नाही. जसे बर्फाच्या ठिकाणी गरम होण्याचा स्वभाव अथवा योग्यता नाही. परिवर्तन रूप क्रिया होणे हा प्रकृतीचा स्वभाव आहे, पुरुषाचा नव्हे. परंतु प्रकृतीशी आपला संबंध न मानण्याविषयी त्याच्या ठिकाणी पूर्ण योग्यता, सामर्थ्य, स्वातंत्र्य आहे. कारण वास्तविक याचा प्रकृतीशी मूलतः संबंध नाही. प्रकृतीचा अंश शरीराला पुरुष जेव्हा आपले स्वरूप समजतो तेव्हा प्रकृतीच्या त्या अंशामध्ये सजातीय प्रकृतीचे आकर्षण, क्रिया आणि त्याच्या फलाची प्राप्ती होत राहते. याचाच संकेत या ठिकाणी गुणाः गुणेषु वर्तन्ते पदाने केला गेला आहे. गुणात आपली स्थिती समजून पुरुष चेतन म्हणजे सुखी दुःखी होत राहतो. वास्तविक पाहता सुखदुःखाची वेगळी सत्ता नाही. म्हणून भगवान गुणाशी मानलेल्या संबंधाचा विच्छेद करण्यावर विशेष भर देत आहेत. तात्विक दृष्टीने पाहिले असता संबंध विच्छेदपूर्वक यापूर्वीपासूनच कायमचाच तो संबंध विच्छेद आहे. केवळ अज्ञानाने संबंध मानलेला आहे म्हणून मानलेल्या संबंधाचा स्वीकार करून केवळ गुणच गुणात वर्तन करीत आहेत या वास्तविकतेला ओळखावयाचे आहे. इति मत्वा न सज्जते. या ठिकाणी मत्वा पद म्हणजे जाणणेच्या अर्थाने आलेले आहे. तत्वज्ञ महापुरुष प्रकृती जड आणि पुरुष म्हणजे चेतन यांना स्वाभाविकपणे निरनिराळे आहेत असे जाणतात, म्हणून ते प्रकृतीजन्य गुणांमध्ये आसक्त होत नाहीत. भगवान मत्वा पदाचा उपयोग करून जणू साधकांना ही आज्ञा करतात की त्यांनी सुद्धा प्रकृतीजन्य गुणांना निराळे समजून त्यांच्या ठिकाणी आसक्त होऊ नये. या ठिकाणी या श्लोकासंदर्भात विशेष गोष्ट अशी आहे की कर्मयोगी आणि सांख्ययोगी यांची साधन प्रणाली एक नसते. कर्मयोगी गुणांशी म्हणजे शरीराशी मांडलेल्या ऐक्याला नाहीसे करण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून श्रीमद भागवतामध्ये कर्मयोगस्तु कामिनाम म्हटले गेले आहे. म्हणूनच भगवंतांनी सुद्धा कर्मयोगासाठी कर्म करण्याच्या आवश्यकतेवर भर विशेष दिलेला आहे. जसे कर्माचा आरंभ केल्याशिवाय मनुष्य नैष्कर्म्यतेला प्राप्त होत नाही. adhyaytisara श्लोक चौथा. योगारूढ होऊ इच्छिणाऱ्या मननशील पुरुषासाठी कर्म करणेच कारण म्हटले जाते. अध्याय 6 श्लोक 3. कर्मयोगी तर कर्म करीत असतो, परंतु ते आपल्यासाठी नव्हे तर दुसऱ्याच्या हितासाठीच करीत असतो. म्हणून तो त्या कर्माचा भोक्ता होत नाही. भोक्ता न झाल्याने अर्थात भोक्तृत्व नष्ट झाल्याने कर्तृत्वाचा नाश आपोआप होतो. तात्पर्य, कर्तृत्वामध्ये जो कर्तेपणा आहे तो फलासाठीच आहे. फलाचा उद्देश नसेल तर कर्तृत्व राहत नाही. म्हणून वास्तविक कर्मयोगी सुद्धा कर्ता होत नाही.
सांख्ययोग्याच्या ठिकाणी विवेक विचाराचे प्राधान्य असते. तो प्रकृतीजन्य गुणच गुणात वर्तन करीत आहेत असे समजून स्वतःला त्या क्रियांचा कर्ता मानत नाही. हीच गोष्ट भगवान पुढे 13व्या अध्यायाच्या 29व्या श्लोकात सांगतील की जो पुरुष संपूर्ण कर्मांना सर्व प्रकारे प्रकृतीद्वाराच केली जात आहेत असे पाहतो आणि स्व म्हणजे आत्मा याला अकर्ता समजतो, तोच यथार्थपणे पाहत असतो. अशा प्रकारे सांख्ययोगी कर्तृत्वाचा नाश करतो. कर्तृत्वाचा नाश झाल्याने भोक्तृत्वाचा नाश आपोआप होतो. तिसऱ्या अध्यायाच्या आरंभीच भगवंतांनी अनेक उदाहरणातून आणि दृष्टिकोनातून कर्म करण्यावरच भर दिला आहे. जसे जनकादी महापुरुषसुद्धा निष्काम भावने कर्म करूनच परमसिद्धीला प्राप्त झाले आहेत. अध्याय तिसरा श्लोक 20वा. मी सुद्धा कर्म करीत असतो. अध्याय तिसरा श्लोक 22वा. ज्ञानी पुरुष सुद्धा अज्ञानी पुरुषाप्रमाणे लोकसंग्रहास्तव कर्म करीत असतात. अध्याय तिसरा श्लोक 25 आणि 26. यावरून सिद्ध होते की प्रत्येक दृष्टिकोनातून कर्म करणेच म्हणजे श्रेयस्कर, कल्याणप्रद आहे. परिशिष्ट भाव असा आहे की जो अहंकाराने मोहित होत नाही तो तत्ववित असतो. या तत्ववित्तालाच दुसऱ्या अध्यायाच्या 16व्या श्लोकात तत्वदर्शी म्हटले आहे. तत्ववित गुणविभाग आणि कर्मविभाग यापासून अर्थात पदार्थ आणि क्रिया यापासून सर्वतः अतीत होतो. पहा, जोपर्यंत साधकाचा संसाराशी संबंध राहील तोपर्यंत तो तत्ववित होऊ शकत नाही, कारण संसाराशी संबंध ठेवून कुणी संसाराला जाणू शकत नाही. संसारापासून वेगळे झाल्यावरच संसाराला जाणू शकतात हा नियम आहे. त्याचप्रमाणे परमात्म्याशी वेगळे होऊन कुणी परमात्म्याला जाणू शकत नाही. परमात्म्याशी एक होऊनच परमात्म्याला जाणू शकतात हा नियम आहे. कारण असे आहे की वास्तविक आपण संसारापासून वेगळे आहोत आणि परमात्म्याशी एक आहोत. शरीराचे संसाराशी ऐक्य आहे आणि आपले स्वयंशी म्हणजे परमात्म्याशी ऐक्य आहे. या ठिकाणी गुणांचा जो संपूर्ण प्रकृतीवर प्रभाव आहे, पुरुषावर गुणांचा प्रभाव नाही, लक्षात घ्यायला पाहिजे. तर हा प्रभाव जो आहे तो प्रकृतीवर आहे आणि त्या प्रकृतीवर असलेल्या प्रभावामुळेच प्रकृती काम करत असते, क्रिया त्यामुळेच होत असतात हे स्पष्टपणाने सांगतात. ही गोष्ट खूप वेगळ्या पद्धतीने आणखीन आपल्याला समजून घ्यायची आहे. जाऊया पुढच्या श्लोकाकडे. ओम परमात्मने नमः.